सध्या निवडणुकीच्या रिंगणात अनेक उमेदवार उतरलेत आणि त्यांची लगबग आता सुरू झालेली आहे. जसजसे निवडणुकीचे दिवस जवळ येत आहेत तसतसे लोकांना धडकी भरते, उमेदवारांना धडकी भरते की नेमकं कोणाची महापौर जो आहे तो होणार आहे, नगरसेवक जे आहे ते कोण होणार आहे. मात्र या सगळ्यांमध्ये मराठी महापौर होणार आहे, हिंदू महापौर होणार आहे, पण विकासांच्या मुद्द्यांवर शक्यतो कोणी बोलू पाहत नाहीये आणि त्यामुळे आपण थेट नागरिकांशी चर्चा करणार आहोत आणि त्यांच्यासोबतच जाणून घेणार आहोत की नेमकं त्यांच्या नागरी समस्या काय आहेत आणि त्यांच्याकडून जाणून घ्या नेमकं त्यांना काय काय विकासाची अपेक्षा आहे त्यांच्या इकडून.
अभी तो ना कुछ समझ में नहीं आता है क्या हो रहा है इलेक्शन के बारे में. अभी चालू होने के बाद पता चलेगा कौन आएगा कौन जाएगा.
लेकिन समस्या क्या है आपके यहाँ पर? रास्ते कैसे हैं? पानी की समस्या है क्या आपको?
बहुत बहुत खराब है, झोपड़पट्टी बनता नहीं, सब अपना अपना जीत के आगे हो जाता है, कोई आता नहीं. सिर्फ इलेक्शन रहेगा तो आता है, खड़ा होता है, देखता है, निकल जाता है. जीत गए तो मुड़ के नहीं देखता है. जीत गए तो अपना झोपड़पट्टी के बारे में कोई सोचता नहीं. ये झोपड़पट्टी ऐसी के ऐसी इतना साल हो गया. हम लोग खाना भी बनाता रहेगा ना, उधर चूहा लोग घूमता रहता है. एक साइड पे चपाती बनेगी, एक साइड पे डालेगा ना, चूहा लेके चले जाता है. एक टमाटर नहीं रख सकते हम लोग को घर के अंदर.
इतनी भयानक समस्या है, आपने कभी इसके ऊपर आवाज नहीं उठाई? आपको पानी की भी अच्छा, क्या बोले?
आवाज उठाए, अपना आवाज कोई सुनता नहीं, अपना आवाज कोई सुनता नहीं, सब आवाज उठाया. बहुत ही तकलीफ है हम लोग के झोपड़पट्टी के अंदर.
पानी की कैसी समस्या है?
पानी तो आता है, पानी को कुछ नहीं. बारिश का टाइम बहुत तकलीफ होता है, गटर भर जाता है, घर के अंदर घुसता है. कोई उसके बारे में कोई सोचता नहीं, कोई ये नहीं करता है.
अभी आपने जैसे बताया चूहे वगैरह आते हैं आपके यहाँ पर, बीमारी की समस्या होती होगी आपको, तो बीमारी के उसके ऊपर कैसे फिर आप कैसे उसको सामना कैसे करते हो?
सामने बोलेगा तो यही अपना ये नायर हॉस्पिटल जाता है, सात रास्ता जाता है, उधर से हम लोग ठीक होके घर पे आता है.
अच्छा, तो इतनी सारी समस्याओं से घिरे आप, क्या लगता है आपको अभी ये टाइम शिवसेना मनसे एक साथ आ रहे हैं और ऊपर से भाजपा अलग से, आपको क्या लगता है किसकी सत्ता आनी जरूरी है? तो
देखो, इतना दिन शिवसेना का सत्ता आया, शिवसेना का सत्ता आके इतना दिन कुछ भी नहीं हो पाया अपना. अभी कोई भी सत्ता में आने दे, अपना झोपड़पट्टी बनना बहुत जरूरी है.
अच्छा
हाँ, अच्छा होना बहुत जरूरी है. खाली वोट लेते, जीत जाते, इधर मुड़ के नहीं देखते. वो लोग रहता फ्लैट में, वो लोग खाता बासमती चावल, हम लोग सोसाइटी का चावल खाते हैं. हाँ, हम लोग वो लोग देखेगा तो इधर से जीत के जाता, फ्लैट में रहता. ये फ्लैट को कर दी कहेगा तो दूसरा फ्लैट में जाता वो लोग को. हम लोग किधर रहते? यही झोपड़पट्टी में. हम लोग खाना खाने को बैठेगा ना, एक डंडा लेके बैठते है, चूहा लोग को मारने को, चूहा लोग को भगाने को. कोई अपना कोई सुनता नहीं.
ते म्हणजे थोडक्यात खूप भयंकर समस्या ज्या आहेत त्या या ठिकाणी लोकांच्या, नागरिकांच्या आहेत आणि त्यावर अजूनही तोडगा निघालेला नाहीये.
गटरीचं पाणी येतं जातं, आम्ही किती दिवस झोपडपट्टीत राहणार, आम्हाला कधी बिल्डिंग बनणार? हे लोक घेतात, वोटिंगला येतात, वोटिंग बिटिंग घेऊन जातात, स्वतःचे घर बनवतात, आम्हाला अजून इथंच ठेवलंय. आम्हाला काय नाही, चांगला उमेदवार आहे, आमची बिल्डिंग बनवून द्या आम्हाला, आमचं म्हणणं एवढंच आहे बस, आम्हाला काय नको.
पाण्याची वगैरे गटारांची समस्या वगैरे?
हा, गटराची खूप आहे, गटर तर दिवसभर रोज आहे आम्हाला. आमचे लहान लहान मुलं येतात जातात, त्यांना बिमाऱ्या बिमाऱ्या लागतात, कोण नाही बघायला. आम्ही आमचाच हे धंदा पाणी चालतो आमचा, हेच आमचा दिवसभर आहे.
पण रस्ते व्यवस्थित नाहीये तिकडे, परत खड्डे पण आहेत तिकडे, तर लहान मुलं बाहेर वगैरे खेळतात, त्यांना कशा प्रकारचे त्रास होतात? म्हणजे पडतात?
हा, पडतात, हाता पायाला लागतं. येण्या जाण्याचा रस्ता अजून नाही बनवला, 1.5-2 महिने झाले तोडून ठेवला, अजून तो रस्ता बनतोय.
फ्रॅक्चर आहे बूट बघा, पडलो मी, हे बघा.
काय सांगाल?
पडलो लास्ट टाइम तिथं खणले होतं तर पडलो.
खड्ड्यांमध्ये पडल्यामुळे तुमचा बोट फ्रॅक्चर झाला.
हा, पाय सटकला गटरावर.
अजून काय काय समस्या आहे? म्हणजे कधीपासून हा रस्ता बनतोय?
हे आता इलेक्शनच्या पहिल्या अगोदरपासून.
अच्छा, म्हणजे इलेक्शन येत आहे म्हणून रस्ता बनवायला घेतला असं?
मग काय माहिती, असं का आपल्याला माहिती नाही, पण तुम्ही बनवून तर द्या आम्हाला.
तुम्ही किती दिवस झाले खराब रस्ते होते तुमच्याकडे?
झाला आता एक महिना होता येईन मग.
अजूनपर्यंत रस्ते बनले काय सांगाल तुम्ही, आता रस्त्यांची अवस्था आहे, तुम्ही इथे तुम्ही बघता इकडे खड्डे बिड्डे आहेत, रस्ते खराब आहेत, उंदीर वगैरे जसं सांगितलं त्यांनी, तशी समस्या तुम्हाला?
नाही बनले, विचारा ना.
हो, खूपच आहे, खूप वर्षापासूनच आहे. फक्त इलेक्शन आले तेव्हा बनवतात, त्याच्या आत नंतर पण तसंच असतं. इलेक्शन होऊन जातं तेव्हा कुणीच असं रिस्पॉन्सच देत नाही. जेव्हा इलेक्शन असतं तेव्हा देतात, त्याच्यानंतर कुणी काहीच देत नाही. नाळी वगैरे आणि म्हणजे नाल्यांचा तर खूप त्रास आहे. म्हणजे शाळेत येता जाता कामाला जाताना नाळ्या भरतात, आम्ही म्हणजे कपडे घालतो तर ते कपडे पण घाण होतात. नाल्यांचं खूप, तुम्ही पुढं पण बघू शकता, लय लय असं पाणी बिनी गळतं तिथं, नाळ्या होतात, तर कुणी बनवतच नाही. म्हणजे हे काय होतच नाही. जेव्हा पडतं कचरा इथं तिथं कचरा उचलत नाही, काय नाही, असं खूप काही त्रास आहे. लाईटीचा, पाण्याचा लय लय त्रास आहे.
आता तू कचऱ्यांचं म्हणालीस, घाण सुद्धा, अस्वच्छता देखील खूप आहे, तर त्याच्यामुळे मच्छर वगैरे होत?
हो, मच्छर वगैरे खूप आणि मेन तर त्रास तर गटरांचाच आहे. गटर दर हप्त्यात गटर फुटतात, तर कुणी बनवतच नाही, मग सगळे पैसे वगैरे काढून असं बनवतात.
म्हणजे तुम्ही पर्सनल तुमचे तुमचे पैसे
काय फायदा नाहीये, गटार वाहत आहे, सगळं चिखल आहे, किती अडचण आहे किंवा काय आहे. निवडणुकाच्या टायमाला येतात पुढं, नंतर मग काय नाही येत. नंतर मग काय करायची असली ना का म्हणतात आधी होऊन दे, नंतर मग करतो.
फक्त
अच्छा.
हा.
आणि मग तुमच्या समस्यांवर
भाड्याची घरं आहेत आमची, ज्यांना घरं नाही आहेत कुठे ते मदत करावी ना, असं काय नाही. जो तो आपापले खिसे भरतात आणि बाजूला होतात. निवडणुकाच्या टायमाला सांगतात आम्ही असं करू तसं करू हे करू ते करू करून किती गोरगरीब आतमध्ये आहेत. आज आम्ही 50 वर्ष या भाड्याच्या घरामध्ये राहतो आहे. आमचा नवरा नाही आहे, आम्ही भाड्याचा आहे. होता तो गेला सोडून.
कळलं ना? काही फायदा नाही आहे इथे. हे बघा किती कचरा, पुढे जाऊन बघा, जावा, संडास भरलेले आहेत.
अहो, कधी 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 संडासचं पाणी सुद्धा येतं.
हा हा, संडासचं पाणी, गटार वाहतात इथे, गटार वाहतात.
वॉशरूम फुटतात ना, तेव्हा पण कोण बघत नाही.
बाराचं पाणी आलं ना का पुरं तिथून ते इथं पाणी येत आहे, माहिती आहे?
हा, आमच्या घरामध्ये पण पाणी येतं खालून पूर्ण.
मच्छर कधी वरलीला मच्छर नाही, ते एवढी एक एक मच्छर की हिसाब नाही त्याला.
आणि बाथरूम, सरकारी जे बाथरूम येतं ते पण स्वच्छ नाही. म्हणजे महिलांसाठी असे लय काय घाण बाथरूम ठेवतात, त्याच्यात धूत नाही, काय नाही, असं काहीच कुणी करत नाही आमच्यासाठी. फक्त आमचं म्हणणं एवढं आहे, आम्ही ज्याला वोट देऊ पण आमच्यासाठी त्यांनी चांगलं करावं आणि आमच्यासाठी उभा राहावं. आमच्या प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींसाठी त्यांनी यावं आणि मदत करावं, फक्त आम्ही असंच म्हणणं आहे आमचं.
नक्कीच आपण पाहू शकतो की अत्यंत भीषण परिस्थिती आहे इथे. अगदी गटार म्हणू नका किंवा लहान मुलांच्या स्वच्छतेचा प्रश्न.
तमका करू. हे आता रोड बनताय, कळलं? निवडणूक आली म्हणून ते बनवतायत, नाही तर ते पण नाही बनवत, कळलं ना? ते पण बनवत नाहीत, ते पण अर्धावट ठेवला त्याला. 31ला पाऊस आला, एवढा चिखल, पुरा माणूस चिखलातून चाललाय, माहितीये?
ओके, तुम्ही काय सांगाल ताई, लहान मूल आहे तुमच्याकडे, किती सुरक्षित आहे तुमचं किती सुरक्षित आहे तुमचं लहान मूल असं वाटतं तुम्हाला?
हे बघा ना, हे बघा सुरक्षित आहे बघा, मच्छर चावली आहे बघा, हे बघा मच्छर चावली आहे पुन्हा अंगाला, हे बघा, हे बघा त्या मग मच्छर मग किती पॅरालिक्स वाले आहेत किंवा काय आहेत, नगरसेवक येऊन काय फायदा करतात शिवसेनेला
नाही, मच्छर खूप आहे. लाकडी बिकडी असतात, पॅरालाइज झालेले माणसं. पुढे जाल ना तर माहीत पडेल तुम्हाला मॅडम. काही नाही, काही करत ते लोक.
थांबा थांबा, तुम्ही बोला, तुम्ही बोला.
भाजपा.
काही करत नाही मॅडम, फक्त वोटिंगच्या टायमाला येतात आणि जातात बस.
अच्छा, तो पण थांबा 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 का
अहो उगाचे लाली पावडर लावून नुसते बसतात, काय कामाचे नाही.
तुम्ही सांगा, तुम्ही लहान मूल तुमचं सुरक्षित आहे असं तुम्हाला वाटतं का?
बिलकुल नाही.
हा, तोंडा बघून आम्ही आमच्या रेशन कार्डासाठी आम्ही आलेलो ना त्या टायमाला, रेशन कार्डाच्या टायमाला या आशिषच्या मुख सही दे म्हणा, नंतर या निवडणूक होऊन दे, तोपर्यंत आम्ही उपाशी राहायचं.
मच्छर आहे, गटर चालू, हर 2 दिवसांनी गटर फुटतंय, गटराच्या पाण्यातून आम्ही जातोय. कोण काही करत नाही, BMCचं पण कोण काही काम करत नाही मॅडम. फक्त वोटिंगच्या टायमाला येतात, गल्ल्या गल्ल्यानी बोलतात आम्ही करू. हे रस्ते बांधायची गरजच नव्हती त्यांना बघायला गेलं तर. ते BMCवाल्यांना पण सांगू शकतात ना ते लोक की नाही तुम्ही आपलं काम करा. ज्याला जे पॅरालाइज पुढे गेलात ना, पॅरालाइज एक माणूस आहे तिथे गटारावरती इथेच झोपतो तो, एक बाई आहे तिथेच बसलेली असते. किती म्हणजे त्रास होतो ना आपलं. बाकी काही नाही, धन्यवाद.
लहान मुलांपासून ते अगदी वयोवृद्धांपर्यंत लोक जे आहेत, इथले नागरिक जे आहेत ते समस्यांनी ग्रासलेत आणि त्यामुळे नेमके कुठल्या कुठल्या समस्या त्यांना आहेत हे देखील जाणून घेऊया. आपल्यासोबत आणखी काही नागरिक आहेत, त्यांना आपण विचारूयात. आजी, काय सांगाल, तुमच्या गळ्यात पट्टा दिसतोय सध्या, तुम्ही कशा परिस्थितीतून या इथून जाता येता जवळ का?
जाताच येत नाही. 1.5 महिना झालाय, 3 दिवसाचा वायदा केलेला आहे. म्हणजे आम्ही 3 दिवसामध्ये रोड आम्ही क्लिअर करू.
हा, किती दिवसापूर्वी बोलले रे?
आता 1.5 महिना, 1.5 महिना झाला, 1.5 महिना साफ नाही केलं, चांगलं कोबा नाही
अच्छा, 1.5 महिना झाला तरी झालं नाहीये.
म्हणजे आज रोडचं कामच नाही झालं.
केलं.
1.5 महिना झाला, 1.5 महिना.
1.5 महिना झाला.
किती जण पडले, किती जण गेले, हात कोणाचा, कोणाचा पाय, कोणाचा कंबर.
आज सकाळी एक लेडीज पडली तर हातच फ्रॅक्चर झालाय. आज सकाळी इथं पडली.
अच्छा, आणि मग याच्यावर तुम्ही कोणाला आता सध्या तक्रार केली आहे याबद्दल की
आम्ही कोणाला, आम्हाला त्यातलं काय माहिती, आम्ही कोणाला सांगायचं?
तुम्हाला आता काय अपेक्षा आहे? येणाऱ्या नगरसेवकांनी काय करायला पाहिजे?
हे करायचा ना कोबा, रस्ता करायचा ना रस्ता हा.
पण रस्ता म्हणे आता किती 1.5 महिना झाला सुरू केलाय, त्याच्या आधी कसा होता रस्ता?
चांगला होता.
तरी त्यांनी खोबा करायला त्यांनी, रस्ता
हा हा.
इलेक्शन आलंय ना म्हणून दाखवायला का आम्ही काय काम करतो.
अच्छा, पण चांगला रस्ता खोदला आणि खराब करून
चांगला केला, चांगला खोदला आणि हे केलं. आता काय करायचं? माझा भाऊ पण अपंग आहे, मला तर नेता येत नाही, पण कशी कशी नेते मी मला माहिती आहे. बाथरूमला खाली, इथं पण नाही बाथरूम.
तो म्हणजे स्वच्छतागृह नाही इकडे जवळ काय?
जवळ आहे पण ते उंच आहे ना, त्याला चढता येत नाही. तो काय बसलाय तिथं, अपंग आहे तो. एकटी बाई माणूस कसं नेणार? रोड चांगला असता तर रोडने नेला असतं ना, पण रोडच घाण करून टाकलं, मग काय करायचं?
बरं, रोडचं तर झालं, पण इकडे बाकी अस्वच्छता दिसते आम्हाला, तिकडे रोगराई पसरते, त्यामुळे कसं काय तुम्ही या सगळ्या
आता काय करायचं, करावंच लागेल सैन.
अस्वच्छता आहे इकडे?
स्वच्छता आहे.
अस्वच्छता आहे इकडे, स्वच्छ करते केलं जातं वेळ?
हा, सकाळचं आहे, साफसफाई भरपूर आहे.
साफसफाई आहे असं म्हणताय. आणि इथे बाकीचे शौचालयाची सुविधा व्यवस्थित आहे, स्वच्छ असतात?
नाही नाही, घाण आहे, घाण आहे. हा, कालच फुटली गटार, भरपूर भरपूर फुटली, तर फोन केला, इडेव काढली म्हणून पाठवली, म्हणून ते लोक आले.
अजून लहान मुलं वगैरे सुरक्षित आहे असं वाटतं तुम्हाला?
नाही, सदा आजारी आहे लहान मुलं, ताप, थंडी, खोका सगळं चालू झालंय आता या घाणीमुळं. आम्हाला बाकी तक्रार नाही, आमचं रोडचं काम करून द्या म्हणावा, बाकी तक्रार आम्हाला काय करायचं नाही.
आपल्या इथे आणखी काही नागरिक आहे, आपण त्यांनाही विचारूया. काय सांगाल तुम्ही? इथले नागरिक जे आहेत ते अनेक समस्यांबद्दल सांगतायत, अनेक समस्यांनी ते ग्रासले आहेत असंही देखील ते सांगतायत. तुम्ही देखील या समस्यांना तोंड देताय का, की तुमची काही वेगळी प्रतिक्रिया?
बघा कसं आहे मॅडम, इथं जी कामं चालू आहेत, आमच्या पक्षाची जी कामं चालू आहेत, काली 12 महिने आम्ही ही शाखा आमची काम करते. अशी चेंबूरकर साहेब लोकांच्या रात्री मदतला उठतात 3-3 वाजता रात्रीचे. हॉस्पिटलचं काम असलं तरी एक कॉल केला तरी ते कामाला उठतात. हां, झोपडपट्टीचा जो प्रश्न आहे, जसं गटर, वॉटर मीटर, ते पण काम चालू आहे. आता सध्याला हा काम घेऊन ह्या काम जो रोडचा जो काम चालू आहे हा पण आता चालू आहे. पाईपलाईन टाकलेले 2 दिवस अगोदर, हे पण होणार. पण दुसऱ्या ज्या पक्षांनी, काही पक्षांनी याच्यावर विरोध केला आहे, कारण का मेन इलेक्शनचा पिरियडला तो काम बंद केला होता, पण तरी पण आमच्या चेंबूरकर साहेबांनी कसं तरी करून ह्या काम चालू केलेलं आहे. पण इकडच्या नागरिक लोकांना माहीत नाही का हा काम का बंद आहे. कारण असं आहे, काम का बंद आहे, काम ह्याचा बंदाचा पाठी मुद्दा असा आहे का काही लोकांनी विरोध केलं होतं आणि ज्यावेळी जेव्हा जी जमीन कोसळत होती खाली, त्यावेळी वैयक्तिक ते 5 वर्षानंतर जे येतात ना इलेक्शनला, त्यांना हा प्रेमनगरची जागा दिसली नाही का? नाही दिसली. ज्यावेळी शाखेने काम जो चालू केला आहे 196मध्ये आशिष चेंबूरकर विभाग प्रमुख ठाकरे गटाचे, आज त्यांची मिसेस इथं उभा आहे इलेक्शनला, त्यांनी चालू केलेलं काम आहे हा.
कधीपासून काम चालू केलंय म्हणताय?
आता अंदाज झाले हे एक 15 दिवस, 15-20 दिवस झालेले आहेत.
पण समस्या कधीपासून आहे?
समस्या तर ही बहुतेक पहिल्यापासूनच आहे. म्हणजे
पण मग 2 दिवस अगोदर निवडणुका जवळ येतात, त्यानंतर कामं सुरू होतात असं नागरिकांचं म्हणणं आहे, असं आमचं म्हणणं नाहीये. नागरिकांचं असं म्हणणं आहे की इथे जे समस्या आहे ते आत्ता जे आहे ते रस्ते खोदायला सुरुवात केलेली आहे, पाईपलाईनचं तुम्ही आता म्हणाला 2 दिवसापासून सुरू केलेलं आहे, मग तुम्हाला असं नाही वाटत का की हे समस्या ज्या आहेत त्या बऱ्याच टाइमपासूनच्या आहेत, मग ते आता निवडणुकीच्या तोंडावर का विस्तारतायत?
नाही नाही, अगोदर मॅडम ह्याच्या आधीही भरपूर वेळा हा रोड बनवलेला आहे. हा रोड प्रथमेश हा रोड भरपूर वेळा केलेला आहे. आणि आत्ता काय झालं आहे, काही लोकांच्या म्हणजे आता कुणाची गटर लाईन टाकायची, काही काही रहिवासी लोकांनी ते खोदून ते रोड अवश्य फाटलेला आहे आणि त्याच्यामध्ये हा रोड क्लिअर नाही आहे. त्या कारणामुळं आता काही बघा इथं अडचण एवढी आहे काय तो काम करणाऱ्याला पण त्रास होतो आहे, काम करणाऱ्याला पण त्रास होतो आहे. मग ते काम करणाऱ्याला हे गाड्या बिड्या जे आहेत बघा, हे गाड्या बिड्या आहेत, काम करणाऱ्याला एवढा त्रास होतो तर गाड्या काढणार कोण? रोड क्लिअर पाहिजे. आणि जी गटराची जी लाईन आहे, पूर्वी पण आपण गटराची लाईन टाकली होती, प्लस
पूर्वी म्हणजे किती वर्ष झाली त्याला?
बहुतेक आता नाही तरी आता नगरसेवक तर त्यावेळी इलेक्शन झालं त्यावेळी पण टाकले, त्याच्या अगोदर पण टाकली. आता हल्ली आमच्या आमदार का च्या फंडातून पण आम्ही हा रोड बनवलेला आहे, डोंगर पूर्ण बनवलेला आहे. म्हणजे आतमध्ये पुन्हा व्यवस्थित काम झालेलं आहे, असं काही नाही. तुम्ही आतमध्ये जाऊन पण तुम्ही बघू शकताय. पण इथं कसं असतं माहिती आहे का मॅडम, इलेक्शनलाच बाकी पक्षाचे जे लोक येतात ना, अव्यक्त पक्षाचे, तेव्हाच ते मुद्दा उचलतात. प्रत्येकाला पाहिजे ना वाढ, मग तुम्ही प्रत्येकाने काम केलं पाहिजे. फक्त 5 वर्षानंतरच का तुम्ही येत आहे? आणि आमच्याकडं जी प्रेमनगर सिद्धार्थनगरची जी शाखा आहे, म्हणजे पुऱ्या ह्या वार्डच्या वन नाशिकची ही एकच शाखा आहे प्रेमनगरच्या इथं, त्या शाखेतूनच्या माध्यमातून हे काम चालू आहे. कुणाचं मीटरचा प्रॉब्लेम, कुणाचा बाथरूमचा प्रॉब्लेम आहे. आज लेडीज बाथरूम आहे वरती, ती बाथरूमची जी लाईन जी आहे ती पण चेंज करण्यात येणार आहे. पण त्या बाथरूम रोज तो बाथरूमवाला येऊन साफ करतो, पण झालं काय तिथं बाथरूममध्ये आता बोलू शकत नाही, तुम्ही पण एक लेडीज आहे, पण अशा प्रकारे त्या बाथरूममध्ये एवढी घाण टाकणार, ज्यावेळी तुम्ही त्या बाथरूममध्ये जर चिंध्या बिंध्या टाकल्या ते बाथरूम चॉकअप होणार. त्याच्यामध्ये BMCचा काय विरोध येत नाही किंवा कुठल्या आमच्या त्या पक्षाचे कार्यकर्ता.
पण कसं असतं, चॉकअप जरी झालं असेल तरी पण वेळोवेळी स्वच्छता ही अपेक्षित आहे नागरिकांना, कारण ती जर तुम्ही जर महिन्यातून एकदा वेळ येत असेल किंवा आठवड्यातून एखाद वेळेस येत असेल तर ती अस्वच्छता वाढणारच. आणि नागरिक आहेत त्यांच्याकडूनही चुका होत असतील, मी त्याबद्दल दुमत नाही आहे. मात्र ज्यावेळेस नागरिक चुकीचं वागतात, पण मात्र प्रशासनाची देखील किंवा इथे असणाऱ्या व्यवस्थेची देखील काही जबाबदारी असते आणि त्यांनी ती वेळोवेळी स्वच्छता करणं हे देखील नागरिकांना अपेक्षित आहे. मग ते वेळोवेळी होतं का? तुम्ही प्रामाणिकपणे सांगा.
होतो ना, आम्ही स्वतः कंप्लीट करतो ना.
आम्ही
तुम्हाला कंप्लेंट करायची वेळ येते म्हणजे?
हां, म्हणजे आम्ही जो साफ करणारा आहे इकडं, ज्याच्या हातात जी काम करण्याची म्हणजे दिलेलं आहे, जो झाडू मारणारा या टॉयलेट साफ करणारा, हां, त्याच्याकडे आम्ही तक्रार करतो.
कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे, हो.
तो 2 दिवसांनी येऊन तो साफ करतो. प्रत्येक 2-2 दिवसांनी किंवा आठवड्यानी. थोडा पाण्याचा समस्या आहे तिथं, पाणी पण थोडासा आजूबाजूला देत नाही आहे. तर दुपारचं पाणी असला तरी 1:45ला नंबर दिल्यानं 2ला पाणी तो जातो. मग त्या त्या काळ्या ते बाथरूम तेवढं पुरती ते साफ करतात, असं नाही आहे. पण परत 2 दिवसांनी, 2-3 दिवसांनी परत तो बाथरूमचा तोच मॅटर होतो, प्रॉब्लेम होतो. म्हणजे ते जसं जसं त्यांच्या हप्त्यातून दोनदा तीनदा येऊन ते लोक साफ करतात, पण शेवटला ते बाथरूम आहे ते चॉकअप होणारच शेवटला. आता
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की बाकीचं काही नाही, पण नागरिकांनी देखील स्वच्छता राखली पाहिजे, नागरिकांनी देखील या गोष्टीचा भान ठेवलं पाहिजे की तिकडे मात्र तरी देखील समस्या आहेत, हे तुम्ही मान्य करता?
समस्या आहे हो मॅडम, समस्या. पण नागरिक जे राहतात त्यांनी पण थोडंसं एरिया हा स्वच्छ ठेवण्यासाठी, एरिया थोडा स्वच्छ ठेवण्यासाठी स्वतःचं दार, स्वतःचं रोड हे स्वच्छ ठेवलं तर अधिक चांगलं होईल, अधिक चांगलं झालं पाहिजे. आणि 12 महिने तर आमची बघा, 12 महिने आमची शाखा चालूच असते. आमच्या नगरसेवक आशिष चेंबूरकर विभाग प्रमुख, त्यांना आम्ही फोन तरी केलं, इथं बेस्टी लाईट गेली तरी पण ते 3 वाजता रात्री उठून येतात. आता परवा एक आग लागली होती सांगली गल्लीमध्ये शाखेच्या मागे, त्यावेळी रात्री 2:30 वाजता उठून आलेले, सिलेंडरचा स्फोट झाला होता. म्हणजे आमचं जे कामं चालू आहेत ते 12 महिने आम्ही कामं चालूच करणार, आमची कामं चालू असतात. बाकी ह्याच्यामध्ये काही विरोध नाही कुणाला. फक्त रोडचा जो प्रश्न आहे तो रोड पण आता तो चालूच आहे, काम चालूच आहे, त्याचा बंद नाही आहे. इकडच्या लोकांना विचारलं पाहिजे, तुम्ही विचारू शकताय रोडचं काम चालू आहे का नाही.
पोलीसवाल्यांना रिटायर झाल्यावर मेडिकल काढून घेतलं आहे, तर ते खरी गरज आम्हाला रिटायर झाल्यावर पाहिजे असतं, तर तेव्हा आम्हाला मिळत नाही. मुलांच्या याच्यावर पण होत नाही, कारण ते बोलतात तुम्हाला पेन्सिल आहे, त्याच्यामुळं मग ते आम्हाला सुविधा मिळत नाही. मेन आम्हाला तेव्हाच गरज असते. आणि आम्ही आता एवढे वर्ष राहतो इथं, जवळजवळच्या दोन दोन पिढ्या गेल्यात आमच्या, 40 वर्ष झाले एका रूममध्ये राहतोय, 42-43 वर्ष, तरी पण आम्हाला हक्काची घरं मिळत नाहीत. दुसरी आता लोक झोपडपट्ट्या बांधून राहतात, त्यांना हक्काची घरं मिळतात. आम्ही भाडं भरतो, सगळं करतो, तरी आम्हाला मग रिटायर झाल्यावर घराबाहेर काढतात. हे योग्य नाही ना.
बाकी नागरिक समस्या आणखी काय?
बाकी एक चक्की पाहिजे आम्हाला कॅम्पात, एक मेडिकल पाहिजे, दवाखाना पाहिजे. आमचा मोठा दवाखाना होता, तो त्यांनी मोडून टाकला. तिथं गव्हर्नमेंटनी त्या जागा विकून रूम बांधले त्यांनी स्वतःचे प्रायव्हेट. तिकडं पोलिसांचा मोठा दवाखाना होता, तिथं सगळ्यांची समस्या सॉल्व्ह व्हायची, ते पण बंद झालं आमचं. आता 10 वर्ष होऊन गेले त्याला. तर जर एखादा आजारी पडलं, कोण नसन घरात, तर बेंगाल किंवा नाक्याशिवाय आम्हाला दवाखाना नाही. असं जवळ कॅम्पात एक पण दवाखाना नाही, जवळजवळ 2 मेडिकल पण नाही.
सुद्धा नाहीये तुमच्याजवळ?
आणि जवळजवळ कॅम्प काय फ्लावरापासून तर कोळीवाड्यापर्यंत आहे, पण दवाखाना एक पण नाही मध्ये.
बरोबर, दवाखाना नाही म्हणजे बेसिक तुमच्या आरोग्याची सुविधा देखील नाही.
नाही, काहीच नाही सुविधा.
म्हणजे जे पोलीस लोकांचं रक्षण करतात, सुरक्षा करतात, सेवा करतात, त्यांच्यासाठी, त्यांच्या स्वतःच्या सेवेसाठी मूलभूत गरजा सुद्धा इथे उपलब्ध.
जी सेवा करतात नाही आहे, उपलब्ध नाही आहेत. दवाखाना एक पण नाही. तर एखादं जर नसन कोणी घरी आणि एखादी लेडीजला जायचं असेल तर ते सुविधा पण नसते. कधी टॅक्शा पण मिळत नाही तिथं.
अच्छा,
रात्रीच्या कधी 6 वाजता जरी आलं खाली तरी 7 वाजेपर्यंत कधी कधी टॅक्सी मिळत नाही. एखादा टॅक्सीवाला थांबला तर त्याला बोललं बेंगालला जायचं तर तो निघून जातो सरळ.
म्हणजे टॅक्सीवाले देखील जात नाही.
म्हणजे टॅक्सीवाले देखील थांबत नाही.
इकडे पाण्याची, लाईटची सुविधा वगैरे,
पाण्याची, लाईटची सुविधा आहे आम्हाला.
पण आरोग्याची खूप महत्वाची सुविधा.
आरोग्याची महत्त्वाची सुविधा नाही आणि आम्हाला चक्की एक पाहिजे.
बरोबर. आणि CCTV camera वगैरे व्यवस्थित सुरक्षेच्या दृष्टीने काय फरक?
बाकी मग आणि CCTV कॅमेरे पहिल्यापासूनच नाही आहेत. आता लावले तर अतिउत्तम होईल.
अच्छा,
काही जर दुर्घटना घडली तर ते आम्हाला चेक करायला मिळेल. बाकी मग दुसरं काय नाही. आणि आम्हाला मात्र हक्काची घरं पाहिजेत. आता आमच्या 2-2, 3-3 पिढ्या गेल्यात, तर आम्हाला हक्काची घरं पाहिजेत, बस एवढीच आमची अपेक्षा आहे. माफक ही आमची रिक्वेस्ट आहे मुख्यमंत्री साहेबांना का आम्हाला हक्काची घरं द्या.
म्हातारी लोक आहेत आज, ही शिड्या उतरून त्यांना खाली जावं लागतं आणि जवळचं भाडं बोललो टॅक्सीवाल्यांना तर कोणी नेत नाही.
बरोबर.
हां, न्यायला पाहिजे ॲक्च्युली. म्हातारी लोकात कसं एवढं शिड्या चढून खाली उतरणार ना? हं? असं आहे.
आणि तुम्ही कोळीवाड्यात राहता, तुमच्याकडे काय काय समस्या आहे?
टॅक्सी
पाणी बोला, रस्ते बोला, या काही महत्वाच्या सुविधा आहे, स्वच्छता बोला, ह्या सगळ्या सुविधा होतात पूर्ण?
कुठे होत आहेत? महिन्यातनं 2 महिन्यातनं एकदा येतात BMC वाले. मच्छर तर किती झालेली आहे कोलीवाड्यामध्ये. हं? पाणी पण एक टाइमच सोडतात आमच्याकडे आणि इथे दोन कॅम्पामध्ये दोन दोन टाइम पाणी सोडतात. हं?
तुमच्याकडे पाण्याची पण सुविधा नाहीये साधी?
नाही, एकच टाइम पाणी संध्याकाळी येतो ना आमच्याकडे.
आणि रस्ते वगैरे व्यवस्थित आहेत तिथल्या गल्ली?
रस्ते आहेत तसे व्यवस्थित, पण पार्किंगवरनं भांडणं होणार, डबल डबल लाईन लावणार, त्याच्यावरनं मारामारी करणार. आमच्यात आता आहेच नाही कोण. पण एक सांगते, आता दुसरी गाडी तिकडून यायची असेल आणि फोर व्हीलर जायची असेल की मागे थांबायचं, म्हणजे एकदम असं ट्रॅफिकच जाम होतो. गल्ली छोटी आहे ना, समजून घ्यायला पाहिजे सर्वांनी.
पण मग असे ट्रॅफिक जॅम होतो त्यावेळेस जर कोणाला इमर्जन्सी असेल, कोणाला दवाखान्याच्या आरोग्याशी संबंधित काही इमर्जन्सी असेल, माणसं तुम्ही कसे जातात? अशी कुठली घटना घडली आहे तुमच्याकडे?
आमचं आम्ही जे इकडून गाडी येणार असेल ती गाडी येणार असेल, वरून जर येणार असेल आणि खालून, मग खालचीला आम्ही मागे करतो, तेव्हा ती वरची गाडी खाली येणार. हं?
हा, मग तेच ना, जागाच नाहीये कोलीवाड्यामध्ये, असं झालेलं आहे.
अच्छा, म्हणजे जागेची पण समस्या आहे.
हा.
त्याबद्दल तक्रार वगैरे केली आहे तुम्ही कधी कोणाला? म्हणजे तुमच्या नागरिकांनी कोणी तुमच्या
नाही नाही, कोणी असं काही केलेलं मला तर आठवत नाहीये, कारण का मी सकाळी इकडे येते कॅम्पामध्ये, ते मी रात्री 9 वाजता घरी जाते.
म्हणजे कोळीवाड्यात देखील समस्या आहेत अनेक, वरळीच्या कोळीवाड्यात.
हां. कारण का ती एवढी मच्छर होते तरी पण ती लोक काय करत नाहीत. हां, थोडंफार तरी काहीतरी करा तुम्ही. या हप्त्यानी 2 हप्त्यानी अशी येऊन तुम्ही धूर तर सोडा. त्या धुराला तर काहीच काय व्हॅल्यूच नाही आहे, त्याचा तो वासच येत नाही. जसं पूर्वी कसं येत होतं, घमघमून वास यायचं, आता काय नाही आहे. 2 मिनटं मारलं की गेलं वास. हं? काहीच नाही. इथे पण तेच आहे.
काका, सध्या आता नगरसेवक पदासाठी निवडणूक होणार आहे 15 तारखेला. काय सांगाल, काय परिस्थिती आहे तुम्ही ज्या विभागात राहतात त्याची?
आमच्या ह्या विभागात तर खरं वर्चस्व तर आहे तर शिवसेनेचं, उबाठाचं. इथं बाकी भरपूर वर्षापासून बघतो आम्ही. आता 50-60 50च्या वरती वय झालं, म्हणजे 50 वर्षापासून इथं राहतो मी. तर पहिल्यापासून त्यांचाच गड आहे उबाठा शिवसेनेचा.
सध्या शिवसेना मनसे पण युती आहे आणि भाजप पण आता सध्या आघाडीवर आहेत आणि शिवसेना शिंदे गट पण, आता 2 गट पडले. तर नेहमी जे शिवसेनेचं वर्चस्व राहिलेलं आहे BMCवर, मुंबई महानगरपालिकेवर, मात्र आता 2 वेगवेगळ्या शिवसेना लढतायत. काय वाटतं तुम्हाला युतीबद्दल, काय वाटतं आधी ते सांगा.
युतीबद्दल एवढंच वाटतं आहे की मराठी माणसाचं इथं अस्तित्व कायम राहायलाच पाहिजे. मुंबई ही शिवसेना आहे म्हणून मराठी माणूस आहे. थोडेफार काही गेले काही कारणास्तव स्थलांतर झालं त्यांचं, पण आता कसं जे स्थायिक आहे त्यांना तरी राहू द्या ना. ज्यांना घरं जर परक्या लोकांना परप्रांतीय लोकांना तुम्ही इथं झोपडं बांधलं, त्यांना घरं दिलेत आमच्या डोळ्यासमोर. आम्ही एवढं वर्ष नोकरी केली, आमचा विचार केला का कोणी? आता ह्यांनी इथून पुढं शिवसेनेनं म्हणा कुठला बी त्याने आमच्या लोकांचा विचार करायला पाहिजे.
आता शिवसेना मनसे एकत्र येतात, वाटतं आता ताकद वाढेल आणखी शिवसेनेची?
ते तर त्यांनी पूर्वीच यायला पाहिलं होतं, तर आता आले तर ठीक आहे. सगळे मराठी माणसं आता म्हणजे हितासाठी आले तर ते बरं झालं.
मराठी माणसाच्या हितासाठी आले,
हे पूर्वी यायला पाहिलं होतं ते. हे असे गट अशी परिस्थिती आली नसती.
म्हणजे ही परिस्थिती आली नसती असं वाटतं.
आता परप्रांतीय लोक म्हणतात की आमचा महापौर बसणार, त्याच्यावर ते आता लगेच पलटे.
हो, बरोबर आहे. त्याच्यावर काय मत आहे? कृपाशंकर यांनी म्हटलंय की आमचाच आम्ही एवढे उमेदवार निवडून आणू की महापौर आहे तो उत्तर प्रदेशाचा बनणार.
उत्तर प्रदेशचं होईल
तर एवढी मजाल जर होत असेल त्यांची तर का वाटतं तुम्हाला?
होत असेल तर मग काय मराठी माणसाचं काय राहिलं का? अस्तित्व राहणार आहे मग, बरोबर आहे का नाही? त्याच्याकरता तुम्ही आता मराठी माणसाने खरोखर जागं व्हायला पाहिजे. आज जसे दोघं भाऊ जागे झालेत घरोबा म्हणजे त्यांचं तर कुटुंब एकत्रच आहे, पण हे नेतेगिरी वेगवेगळे वेगवेगळे पक्ष राजकारणात एकत्र गेलेले होते बाहेर, आता एकत्र आलेत, ते बरं झालं.
राजकारणात एकत्र आले,
ते आता त्यांनी आता सगळ्या मराठी माणसांनी बी एकत्र येऊन मराठी माणसाचाच महापौर करायला पाहिजे, शिवसेनेचा, मनसे आणि शिवसेना यांचाच यायला पाहिजे.
मराठीच असं
बाकी हे फडफडे लोक आहेत ना, हे फडफडतच राहणार आहे. काही कुणाचे बी काही उन्हं धुणं काढत बसतात आणि आपलं घरं भरतात, आपला नातेवाईकांचे घरं भरतात, एवढे यांच्यावर गुन्हे होतात. साधारण माणसाने काही गुन्हा केला त्याच्यावर लगेच कारवाई, यांच्यावर का होत नाही कारवाई? हे डुप्लिकेट लोक आहेत सगळे, जे बी आहेत ना राजकारणामध्ये, इकडच्या तिकडे, तिकडचे इकडे जात आहेत, दुसरी शिवसेना काढतायत. आता डोळ्या सगळ्या देशाच्या नजरेत आलेले आहेत की राजकारण कसं चाललं आहे, पूर्वी कसं होतं आणि आता कसं आहे. पूर्वीचे लोक बघतात सगळे, आत्ताचे पण, आताचं नवीन पिढी आहे त्यांना बी आता कळतं आहे ते सगळं.
आता बदल हवाय नक्की.
बदल नक्कीच हवा. आता इथं शिवसेनाच पाहिजे आणि इथला उमेदवार म्हणजे हा शिवसैनिकच आहे आणि उबाठाचाच आहे, उबाठा मनसेचाच होईल आणि होणारच.
काका, सध्या अनेक पक्ष जे आहेत किंवा लोक देखील आहेत जे आता सध्या निवडणूक प्रक्रियेवर संशय घेत आहेत किंवा दुबार मतदार असू दे किंवा EVM मशीनवर घोटाळा असू देत, अशा अनेक मुद्द्यांवर आता लोक चर्चा करतात आणि त्याबद्दल तुमचं काय नेमकं मत आहे? काय वाटतं तुम्हाला EVM बद्दल?
EVMचा असा खेळ आहे, आता ज्या देशांनी तो EVM काढला आहे त्या देशांनी त्याला नाकारलेलं आहे, इथंच का नाकारत नाही? हेच पंतप्रधान हे सगळे EVMवरच का नसतं? हे किती खेळ केला तरी EVMवरतीच त्यांचंच मत येणार आहे. त्यांच्या मशनी ठरलेलं असतात, त्यांचे निवडणूक आयोग त्यांचाच आहे. बाकी तुम्ही किती बी मतदान करा, खोटे करा ना खरे करा, पण ते सगळं ते EVMचाच खेळ आहे सगळा. EVMमुळे सगळा भाजप एवढा माजला आहे, दुसरं काहीच नाही. आणि
EVM आता बॅलेट पेपरवर घ्यायला पाहिजे निवडणूक असं वाटतं.
बॅलेट पेपरवरच घ्यायला पूर्वी तोच प्रसंग होता आणि तोच वेळ होती, बॅलेट पेपरवर निवडणुका घ्यायची. थोडा निकाल लागायला थोडा वेळ लागायचा, पण आता कसं आहे, हां निकाल लागायचा 4-4 8-8 दिवस लागायचे. पण आता कसं आहे, यांना बटणं दाबलं की यांचे ॲडजस्ट केलेलं मशनी असतात सगळे. निवडणूक आयोग त्यांचे कर्मचारी सगळे त्यांना सगळं वाटून घुटून सगळं केलेलं असतं, त्यामुळे त्यांच्यातर्फे सगळा निकाल लागतो. त्यामुळे हे असे हे लोक जे आहेत ना राज्यकर्ते, कार्यकर्ते किंवा इतर मंत्री संत्री, हे इकडच्या तिकडे का जातात? यांच्या प्रॉपर्टी वाचवण्यासाठी जातात. यांनी घबाड कमवून ठेवलं, गरिबांसाठी त्यांनी काहीच केलेलं नसतं.
त्यांनी सगळं स्वतःपुरते हे जेवढे बी निवडणूक येतात आणि निवडून येतात ना, ते सगळं आपलं नातेवाईक स्वतःसाठी, मुलाबाळांसाठी, त्यांच्यासाठीच प्रॉपर्ट्या कमवतात. त्या वाचवण्यासाठी इकडच्या तिकडं, तिकडच्या इकडं जातात. त्यांना इकडं तिकडं भाजपमध्ये गेलं का एकदम साफ होतात. इथं आल्यावर हे हां वॉशिंग मशीन भाजप, त्याच्यामुळं हे सगळं हा असं कारस्थान चालू आहे.
तर आपण पाहिलं की कशा प्रकारे इथे भीषण परिस्थिती आहे. अगदी लहान मुलांच्या सुरक्षिततेचा देखील प्रश्न निर्माण होतोय, आरोग्याचा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय, कारण रोगराई पसरते. नाले इथून नाल्यांमधून मुलांना शाळेतून घरी जावं शाळेत जे आहे ते नाल्यातून जावं लागतं. इतकी भीषण परिस्थिती आजच्या तारखेला मुंबईच्या वरळीच्या प्रेमनगर या ठिकाणी आहे. म्हणजे त्या प्राईम लोकेशनवर इतकी भीषण परिस्थिती असणं ही खरंच दुर्दैवाची बाब आहे. आणि त्यामुळे ही लहान मुलीने जशी तिच्या समस्या मांडल्या त्या ठिकाणी, ते खरंच हृदयद्रावक आहेत. आणि आपल्याला पाहू शकता आपण अशा प्रकारच्या समस्यांना आजही इथला सामान्य माणूस जे आहे, इथली गरीब जनता जी आहे, त्यांना ह्या समस्या भेडसावत आहेत आणि त्यातून कसा मार्ग काढायचा हे आत्ताच्या निवडणुकीत ते दाखवून देतील. कॅमेरामॅन गायकवाडसह मी प्रतीक्षा, Awaaz India Marathi.